श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, महाशिवरात्रीचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान शिवाची पूजा केली जाते. तुमच्या आयुष्यात जर कोणतीही समस्या असतील तर तुम्ही काही उपाय करू शकता, जेणेकरून तुमच्या जीवनातील समस्या दूर होतील. त्याचबरोबर बघा, फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीच्या दिवशी महाशिवरात्री साजरी केली जाते. हा दिवस शिवशक्तीचे मिलन म्हणून साजरा केला जातो. पौराणिक मान्यतेनुसार भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा विवाह याच दिवशी झाला होता. जर तुमच्या लग्नाला उशीर होत आहे तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी एक उपाय करू शकता. यासाठी आपण सर्वप्रथम एक बेलपत्र घेऊन ते अशोकसुंदरी असलेल्या शिवलिंगाच्या ठिकाणी ठेवावे. माता अशोकसुंदरीचे स्थान हे जलाधारीच्या अगदी मध्यभागी असते. यानंतर शिवलिंगाला जलार्पण करून बेलपत्र त्याच ठिकाणी सोडावे. असे केल्याने वैवाहिक जीवन चांगले राहते. त्याचबरोबर जर तुमचे लग्न जमत नसेल तर त्या ठिकाणी आपली इच्छा व्यक्त करून जर तुम्ही बेलपत्र ठेवले तर आपली मनातील कुठलीही इच्छा पूर्ण होते. त्याचबरोबर जर आपल्या मनासारखा आपल्याला जोडीदार मिळावा असे वाटत असेल तर आपली इच्छा सांगून त्या ठिकाणी अशोकसुंदरीच्या ठिकाणी जर आपण बेलपत्र ठेवले तर नक्कीच आपल्या मनातील ही इच्छा पूर्ण होते. त्याचबरोबर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेक हा नक्कीच केला पाहिजे. महाशिवरात्रीच्या या शुभ मुहूर्तावर जर रुद्राभिषेक केला तर माणसाची सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर जर तुम्ही आपल्या मनोकामना इच्छित पूर्णसाठी जर महारुद्राची आपण घरात किंवा मंदिरामध्ये जाऊन जर पूजा केली तर नक्कीच आपल्याला आपल्या मनातील इच्छा ही पूर्ण होते. त्याचबरोबर बघा, ज्या मुलींचे लग्न जमत नाही किंवा त्यांना मनासारखा जोडीदार मिळत नाही अशा मुलींनी महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांची पूजा करावी. माता पार्वती यांना सौभाग्याचे अलंकार अर्पण करावेत. त्याचबरोबर बघा, जर कोणत्या व्यक्तीच्या जीवनात वैवाहिक अडचणी असतील तर अशांनी महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वप्रथम सकाळी लवकर उठून स्नान करावे, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे आणि भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या पूजेच्या वेळी त्यांना झेंडूच्या फुलांचा हार अर्पण करावे. त्यानंतर ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा जप करावा. हा जप केल्याने आपल्या जीवनातील सर्व वैवाहिक अडचणी असतील त्या दूर होतात. त्याचबरोबर बघा, एखाद्या व्यक्तीचे लग्न वारंवार तुटत असेल किंवा जमलेली लग्न हे मोडत असतील तर बघा, अशांनी शिवरात्रीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ टाकून कुंकू, मध आणि अत्तर टाकून ते भगवान शंकराला अर्पण करावे. असे केल्याने लवकर आपल्याला विवाहाचे प्रस्ताव येतील आणि लग्नातील ज्या काही तुमच्या अडचणी असतील, ज्या काही अडथळे असतील ती दूर होतात व आपले लग्न हे जमून जाते. तर बघा, त्याचबरोबर बघा, एखाद्या मुलीला जर आपल्या मनासारखा जोडीदार हवा असेल तर त्या मुलीने महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपवास करावा आणि भगवान शिव आणि माता पार्वती यांची एकत्रित पूजा करावी. त्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा झाल्यानंतर घरी यायचे आहे आणि घरी आल्यानंतर एखाद्या गरीब मुलीला आपल्याला पिवळे वस्त्र दान करायचे आहे. तिला पिवळे वस्त्र दान करून तिला एखादी गोष्ट आपल्याला भेट द्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही हा उपाय केला तर त्या मुलीचे लवकरात लवकर लग्न जमते आणि तिला मनासारखा जोडीदारसुद्धा मिळतो. त्याचबरोबर बघा, लग्नासाठी अत्यंत एक प्रभावी उपाय म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्रावर ओम नमः शिवाय हा मंत्र लिहून शिवलिंगावर जर आपण ते बेलपत्र जर आपण शिवलिंगावर अर्पण केले तर आपली विवाहाची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते आणि 100% या उपायाने आपले लवकरात लवकर लग्न जुळून येते. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी हे महत्त्वाचे उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच तुमच्या ज्या काही लग्नातील अडचणी असतील, ज्या काही बाधा येत असतील किंवा तुमचे जे काही ग्रहदोष असतील ते सर्व दूर होऊन तुम्हाला मनासारखा जोडीदार मिळेल व लवकरात लवकर तुमचे लग्न जमून येईल. तर या महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी आपण हे उपाय नक्कीच करायला हवेत. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही हे उपाय केले तर नक्कीच आपले लवकरात लवकर लग्न जमून आपल्याला मनासारखा जोडीदार मिळेल. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ.